सर्वांना नमस्कार. आजच्या ब्लॉगमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. pratyush, मी, योगेश आणि त्याची मैत्रीण अवंती, तिचे मम्मी पप्पा, आम्ही सगळे स्ट्रॉबेरी फील्डमध्ये आलो आहे. खूप दिवसांनी व्हिडिओ शूट केला, कारण आता सुट्टी आहे, वेळ मिळाला आणि सगळ्यांना pratyushचे व्हिडिओ पण आवडतात. छान वातावरण होतं आणि आज जास्त ऊनसुद्धा आहे, त्यामुळे आम्ही सगळे आलो आहे. स्ट्रॉबेरी फील्ड पण इथले ओपन झालेली आहेत. तर चला म्हटलं, दरवर्षी आम्ही येतच असतो, ह्या वर्षी पण आलो आहे. मागं सगळे स्ट्रॉबेरी तोडत आहेत, तर तुम्हाला मी फील्ड दाखवते. आज शनिवार, त्यामुळे बरेच जण आलेत. भरपूर छान स्ट्रॉबेरी आलेले आहेत. ह्या आधीच आपण व्हिडिओ शूट केलेला आहे स्ट्रॉबेरी फील्डचा. वेळ मिळत नाही म्हणून मी आजकाल व्हिडिओ नाही टाकत, पण व्हिडिओ थ्रू खूप छान मेमरीज राहतात. चला आता pratyushकडे जाऊ. मुलांना पण काहीतरी छान वाटतं. अवंती गोड आहे. भरपूर आलेत स्ट्रॉबेरी. भेटतायत का नाही pratyush तुला? हा,
फक्त मागे पडतो त्याच्या.
पण तो काय करतोय, बॉक्स खूप हलवतोय. छान छान मिळालेत की. हे बघा, भरपूर स्ट्रॉबेरी आहेत. जरा कच्च्या घेतोय आम्ही, म्हणजे उद्यापर्यंत टिकतील. जाम पण बनवता येईल.
काय होतं आणि त्या फुलं पानासहित तोडायची.
pratyush कशा घेतोय तू?
टाकायची बाळा, नाहीतर ते खराब होते, एकमेकावर पडत.
तुझं दाखव pratyush अवंतीला.
अजून खूप घेतले.
बस.
छोटे छोटे मित्र आणि मैत्रीण pratyush Avanti स्ट्रॉबेरीच्या फील्डमध्ये आलेत.
मला पण डॅडीनी मम्मानी घेतले. 17.
छान वाटते अवंती?
7, 17, 7, 8, 7, 8.
pratyush तसं हलवू नको, खराब होतील.
Pratyush, ती जास्त जास्त पिकलेली, ती नको घेऊ.
तोड हे चांगली चांगली तोडायची बाळा. ओके, दे माझ्याकडे, मी घेतो. तू तोडून माझ्याकडे आणून द्यायची. ओके, आणि हे बघ, हां, छान तोडायची, अशी पानासहित तोडायची, म्हणजे काय होतं, खराब होत नाही. तर मी सांगतो तुला कशी तोडायची. हे बघ, मी बघून शिकवतो तुला. हे बघ, हे आहे ना, हे बघ, इकडे बघ, लुक एट मी. हे अशी तोडले ना टक करून, हे असं इकडे जवळ. हे बघ, मी इथून तोडतो असं इथून, म्हणजे काय होतं, हे पण इथून असं कट केलं म्हणजे काय होतं, छान राहतं. हे बघ, हे अशी तोडली ना, छान राहते. खराब होत नाही लगेच.
Pratyush जरा जास्त पिकलेल्या घेतोय ना.
नाही तो
मी स्ट्रॉबेरी बघतो आता.
खूप आहेत, घ्या की.
मी आता
पिकली द्या.
हे पण पिकली, हे पण थोडी थांब, पिकले शोधू बाळा थोडीशी. एकदम सही टाईमला आलो, नाहीतर ना लय पिकतात, नाहीतर लय वेळेवर आलो म्हणलं आपण, नाहीतर एकदम खूप पिकलेले असतात, नाहीतर खूप कच्चे असतात.
हा, मागच्या वर्षी लेट आलतो आपण. योगेश, तो खूप आहेत ते, थोडंसं पानं असे करा की.
हे बघ बाळा, ही आता जरा गोड असेल.
ही धरा.
ही ट्राय कर बरं तू, कशी आहे.
हा,
ही गोड आहे का बघ. आंबट आहे का गोड आहे?
गोडे.
गोड आहे.
आज आपण धुवून खात नाही, सगळी लोक असेच खातात ना धुता.
काका गोड खाते.
ये ना अवंती, तुला कशी पाहिजे?
सुपर गोड मला भेटते. मला आंबट आणि गोड पाहिजे.
सुपर गोड नकोय का? बाबू, कसं लागतंय? तोंड छान नाही? टोपी घाल, टोपी घालवून लागतंय.
Oh, wollen wir auch ein Foto von dir machen mit den zwei Eimern?
त्यांनी किती भरपूर स्ट्रॉबेरी घेतले, 2 बकेट. किती घेतले? जाम बनवणार होते.
बघा, त्यांचे पॉकेटवाले सगळे त्यांच्या आजी आहेत.
हा.
आतापर्यंत जेवढे घेऊन गेले ना, पॉकेटवाले आजी गँग आहे.
हो, आजी जास्त घेऊन जातात काय?
त्यांचे 7-8 नातू असतील ना.
कसं लागतंय वासंती?
अगं खूप छान आहे.
भरपूर घेतलं की.
तोडायला फार मजा येते.
हा,
मम्मा, बास्केट मध्ये
Pratyush, तुला खायची आहे का?
अगं त्याचं खाणं नाही,
खा खा,
नाही.
जमवूनच चाललंय.
गोड आहे, अरे खाऊन तर बघ.
नाही.
अरे मी खाऊन बघितलीये, गोड आहे Pratyush.
धर, ते गोळा करायचे आणि बास्केटमध्ये टाकायचं चाललंय. चला आता घेतल्या आम्ही बऱ्यापैकी, किलो 1.5 किलो झाले असतील.
हा.
कशाही तोडल्यात पोरांनी बघ.
हा.
ते हे झाले.
खराब झालेले.
खाऊन बघ कसलं.
ए, चला चला. सावली पण, सावली येते तर बरं वाटतंय. आपल्याकडे काय म्हणतात त्याला, शिरवळ पडलंय. ओ.
मध्ये नुकसान झालं ब्लॉकिंग.
हो, खूप छान छान आहे. बस झाले. हे ह्यांचं दुकान, शेतातलं दुकान. आपण जेवढ्या स्ट्रॉबेरी घेतल्या तिथं त्याचं बिल इथं करायचं. समोर पार्किंग आणि या साईडला फील्ड.
म्हणजे खराब.
दाखवा तुम अवंतीच्या किती झाल्या?
अर्धा किलो असतो.
एवढ्या. आणि प्रत्युषच्या?
बरोबर काढलं त्यांनी जवळ. प्रत्यक्ष काय काय छोटे छोटे टाकले.
छोट्या काय आंबटच लागतात. चला या, बिल करून तुम्ही दोघं. Pratyush सकाळी उठलं की अवंती कुठे आहे?
माझ्या घरी येते का मी तुझ्या घरी गेलो?